नमस्कार बहिणींनो, सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बहिणींनो, मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं की भारताचा अर्थसंकल्प लोकसभेमध्ये भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन सादर करणार आहेत आणि यामध्ये अंगणवाडीच्या सशक्तीकरणासाठी, अंगणवाडीच्या सबलीकरणासाठी, अंगणवाडीला ताकद देण्यासाठी, ऊर्जा देण्यासाठी, नवी उमेद देण्यासाठी निश्चितच मोठी घोषणा होणार आहे. आणि मग म्हटल्याप्रमाणेच त्या ठिकाणी अत्यंत मोठी घोषणा झालेली आहे. नेमकं अंगणवाडीच्या सबलीकरणासाठी, सशक्तीकरणासाठी, त्याला ऊर्जा येण्यासाठी आणि नेमक्या आमच्या अंगणवाडी बहिणींच्या मग मदतनीस असतील किंवा मग गटप्रवर्तक असतील, त्याच्यानंतर आमच्या अंगणवाडी सेविकाताई असतील, गटप्रवर्तक म्हणता येणार नाही, परंतु महिलांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची जी पोषण आहाराच्या संदर्भामध्ये अंगणवाडीला ताकद देणारी जी घोषणा आहे तर ती या अर्थसंकल्पामध्ये झालेली आहे. आणि यामुळं निश्चितच अंगणवाडी बहिणींच्या जीवनामध्ये, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या जीवनामध्ये, मग त्या सेविकाताई असतील किंवा मग मदतनीसताई असतील, त्यांच्यासाठी खूपच मोठी घोषणा झालेली आहे. त्यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भामध्ये, पगाराच्या संदर्भामध्ये, पेन्शन आणि ग्रॅज्युएटीच्या संदर्भामध्ये या निधीमधून निश्चितच खूप मोठा फायदा होणार आहे याचं मला निश्चित खात्री आहे. आता घोषणा नेमकी कुठली झालेली आहे ते आपण बघूयात आणि एकंदरीत किती कोटी रुपयांचा खर्च या ठिकाणी अंगणवाडीवरती आणि अंगणवाडीच्या संबंधित जेवढ्या योजना आहेत, बरोबर आहे, जेवढ्या काही कायदे आहेत तर त्या संदर्भामध्ये होणार आहे, तर त्या संदर्भाने आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, भारताचा जो अर्थसंकल्प होता 2025चा तो काल म्हणजेच 1 फेब्रुवारी रोजी भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्या ठिकाणी भारतीय लोकसभेमध्ये सादर केलेला आहे. आणि यामध्ये निश्चितच अंगणवाडी सेविका आणि ज्या आपल्या मदतनीस ताई आहेत तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता आनंदाची बातमी कुठली आहे ते आपण जाणून घेऊयात. बघा, सक्षम अंगणवाडी काय आहे अभियानाचं नाव? सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 याला असं म्हटलं जाता येईल की सक्षम अंगणवाडीसाठी किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे? 21,960 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. संपूर्ण भारतासाठी 21,960 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी ही तरतूद किती होती? तर 2,070 कोटी रुपये होती. मग ही किती वाढवलेली आहे? साधारणतः आपण जर या ठिकाणी विचार केला तर 1900 कोटी रुपयांची याच्यामध्ये वाढ झालेली आहे. मग 1900 कोटी रुपयाची वाढ आहे तर ही निश्चित कशासाठी असेल? तर बहिणींनो, निश्चितच ते एकतर प्रोत्साहन भत्त्यासाठी असेल किंवा पगारीसाठी असेल. ठीक आहे, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे बहिणींनो. आता बघा, या ठिकाणी ही जी वाढ झालेली आहे यामध्ये एकंदरीत खर्च कशा पद्धतीने होणार आहे आता आपण ते जाणून घेऊया. ठीक आहे, याच्यामध्ये शक्ती अभियानासाठी 3150 कोटी रुपये खर्च केल्या जाणार आहेत. ठीक आहे, किती? शक्ती अभियानासाठी 3150 कोटी रुपये. त्यानंतर जर आपण बघितलं तर दुसरं महत्त्वाचं म्हणजे वात्सल्य अभियान. तर वात्सल्य अभियानासाठी किती? 1.5 हजार कोटी रुपये, म्हणजे साधारणतः 1,500 कोटी रुपयांचा खर्च वात्सल्य अभियानासाठी होणार आहे. आणि हे दोन्ही जे अभियान आहे म्हणजे कुठलं अभियान, एकतर शक्ती अभियान असेल किंवा वात्सल्य अभियान असेल, तर हे दोन्ही सुद्धा अभियान त्या ठिकाणी अंगणवाडीच्या मार्फत राबविले जाणार आहे. म्हणजे जर हे दोन्ही अभियान त्या ठिकाणी राबवले जातील तर निश्चितच त्याच्यासाठी लागणारा जो प्रोत्साहन भत्ता आहे त्याच्यामध्ये काय होईल बहिणींनो, वाढ होईल. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी मला तुमच्या सर्वांच्या लक्षात आणून द्यायची आहे तर ती म्हणजे काय, राष्ट्रीय महिला आयोगावरती साधारणतः 28 कोटी रुपयांचा खर्च यावर्षी अपेक्षित आहे. म्हणजे तशी तरतूद त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आणि राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगावरती 25 कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल बहिणींनो, या सगळ्या योजनांमध्ये अंगणवाडीच्या सबलीकरणासाठी, अंगणवाडीच्या सशक्तीकरणासाठी, नवी ऊर्जा आणि उमेद देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची तरतूद कोणती आहे तर ही आहे सक्षम अंगणवाडी व पोषण योजना. आणि ह्यामध्ये किती हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे बघा तुम्ही बहिणींनो, 21,960 कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे साधारणतः 22,000 कोटी रुपये, बरोबर आहे. आधी किती होता आपला बजेट? साधारणतः 20,000 कोटी रुपये. आता किती झाला? 21,000, साधारणतः 22,000 कोटी रुपये, 21,960 कोटी. याचा अर्थ 2,000 कोटींची त्या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. मग ही जी वाढ आहे बहिणींनो, ही जी निधीमध्ये झालेली काय आहे, वाढ आहे, याचा फायदा निश्चितच आमच्या बहिणींच्या दोन गोष्टींसाठी होऊ शकतो. म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांच्या दोन सबलीकरणासाठी निश्चितच होऊ शकतो. बघा आता पहिलं कुठलं आहे तर पहिलं म्हणजे पगार, दुसरं म्हणजे काय तर पेन्शन, आणि तिसरं म्हणजे काय ग्रॅज्युटी. म्हणजे ह्या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. पगार, पेन्शन आणि मग ज्या पद्धतीनं गुजरात या राज्यामध्ये आमच्या सर्व बहिणींना ग्रॅज्युटी मिळाली तशाच पद्धतीने ग्रॅज्युटीचे पैसे महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागू करण्यात यावे, यासाठी हा निर्णय खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळं जर आपल्याला पगार, पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा जर प्रश्न मार्गी लावायचा असेल आणि सोबत जर वाढ करायची असेल बहिणींनो कशामध्ये, प्रोत्साहन भत्त्यामध्ये, तर मला असं वाटतं की हे जी 2,000 कोटी रुपयांची एक्स्ट्रा निधी त्या ठिकाणी मिळालेला आहे, साधारणतः 2,000 कोटी रुपये जे जास्त मिळालेले आहेत, ठीक आहे, याचा वापर निश्चितच ह्या गोष्टींसाठी केला जाणार आहे. आणि सोबतच एक वात्सल्य योजना मी तुम्हाला सांगितली आणि दुसरी शक्ती योजना, तर ही सुद्धा कोणाच्या मार्फत राबवण्यात येणार आहे, एकतर आशा सेविकांच्या माध्यमातून किंवा मग अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून. तर निश्चितच ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा आपल्या बहिणींसाठी होणार आहे. आता अंगणवाडीला अधिक सशक्त करण्यासाठी, अधिक बळकटी प्राप्त करण्यासाठी, म्हणजे मुलांची त्या ठिकाणी जी प्रेझेंटी असेल, अटेंडन्स असेल ती वाढवण्याच्या संदर्भामध्ये आणि पोषण आहाराच्या एकूण ज्या स्कीम आहेत, योजना आहेत त्यांच्यावरती जास्त खर्च होणार आहे. अंगणवाडीला जास्त साहित्य पुरवण्यात येणार आहे आणि मग साहित्य वाढल्याच्या नंतर आमच्या बहिणींवरची जबाबदारी वाढते. जबाबदारी वाढली की निश्चित त्यामध्ये पगारीमध्ये निश्चितच फरक पडेल किंवा फरक पडेल पेन्शनच्या प्रश्नामध्ये किंवा ग्रॅज्युएटीमध्ये. आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई अनेक दिवसांपासून मागणी करत होत्या की प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढ झाली पाहिजे, केंद्र सरकारचा वाटा वाढला पाहिजे. मला असं वाटतं की पूर्वीची जी निधी होता साधारणतः 20,000 कोटी रुपयांचा, तर तो ऑलरेडी विविध योजनांसाठी खर्च होत आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे मग ते पोषण आहाराच्या संदर्भामध्ये असतील, काही कायद्यांच्या संदर्भात असेल, स्तनदा माता असेल, लसीकरण असेल किंवा मग गर्भवती माता असतील, यांच्या संदर्भामध्ये जो पोषण आहाराचा खर्च आहे तर तो ऑलरेडी मिळत आहे. पण याच्यामध्ये जी वाढ झालेली आहे तर ती वाढ कशासाठी होऊ शकते, तर बहिणींच्या त्या ठिकाणी पगारावरती खर्च करण्यासाठी. म्हणजे केंद्र सरकार हा निश्चितच विचार करू शकते की थोड्या प्रमाणात का होईना परंतु त्या ठिकाणी बहिणींचा पगार वाढण्यात यावा, त्याच्यामध्ये केंद्र सरकारचा वाटा निश्चितच वाढेल असं मला वाटतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की एकदा जर समजा केंद्र सरकारने आपला वाटा वाढविला तर केंद्र सरकारने आपला वाटा वाढवल्याच्या नंतर राज्य सरकारला सुद्धा तो निर्णय घेणं बंधनकारकच असतो किंवा ते अभिप्रेत असतं. त्यामुळं केंद्र सरकारचा वाटा वाढल्याच्या नंतर मग ते कितीही वाढव, समजा 10% वाढला तरी ठीक, 20% वाढला तरीसुद्धा ठीक, बरोबर आहे की नाही? मग ही जी वाढ आहे तर ती केंद्र सरकार देईल आणि मग त्याप्रमाणे राज्य सरकारने वचन दिलेलं आहे अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांना, त्याच्यामध्ये मदतनीस पण आल्या आणि गटप्रवर्तिका पण आल्या, तर यांना वचन दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये हे जे वचन दिलेलं होतं तर महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प ज्यावेळी 2025चा सादर केला जाईल तर त्यामध्ये आपल्या बहिणींना त्याचा निश्चित फायदा होऊ शकतो. त्यांची जी पगारवाढ राज्य शासनाने निवडणुकीच्या पूर्वी सादर केलेली होती, तसं त्यांनी वचन दिलेलं होतं, तर ते मला असं वाटतं की पूर्ण होईल. तर पेन्शनचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, ग्रॅज्युएटीचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे आणि निश्चितच याचा फायदा आपल्या सर्व बहिणींना होईल. बहिणींना हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला की नाही, हा मला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच तुम्हाला काय वाटतं, शासन तुमची पगार वाढवेल की नाही किंवा प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भामध्ये, पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या संदर्भामध्ये निर्णय घेईल किंवा नाही, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमची माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. खरं पुन्हा एकदा सांगतो, माहिती आवडली असेल तरच, बरी वाटली आणि खरी वाटली असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा करू नका. खूप खूप धन्यवाद.